आवकाली आहे त्रेचाळीस क्विंटल किमान दर सात हजार नऊशे रुपये कमाल दर आठ हजार दर चारशे रुपये सर्वसाधारण आठ हजार एकशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली आहे दहा क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये दर पाच हजार शंभर रुपये पुढील बाजार समिती आष्टी वर्धा अवकाली आहे hey, चोवीस क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमाल दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये सर्वसाधारण पाच हजार एकशे पंचवीस रुपये पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाली आहे बेचाळीस क्विंटल किमान दर पाच हजार शंभर रुपये कमाल दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये सर्व